श्रीमन्नारायण नारायण नारायण.
सत्यनारायण नारायण नारायण.
नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण नारायण.
लक्ष्मी नारायण नारायण नारायण.
नारायण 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 नारायण. नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण. गोपाल कृष्ण भगवान की जय. जय जय श्री राधेश्याम. नारदांचं आगमन सनकादिकांना घेऊन हरिद्वारमध्ये झालं. हरिद्वारमध्ये कथा सुरू झाली. सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद्भागवती कथा, यस्या श्रवण मात्रेण हरिचित्ता समाश्रये. सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद भागवती कथा, कथा सदैव श्रवण करावी, कायमस्वरूपी श्रवण करावी. सनकादिकांनी या ठिकाणी कथा सांगायला सुरू केली. एक आसन स्वतः करता टाकलं, एक आसन ज्ञाना करता, एक वैराग्या करता आणि एक भक्ती करता, असे आसन त्या ठिकाणी टाकले. कथेचं पुण्य हळूहळू हळूहळू ज्ञान वैराग्यांना वृंदावनामध्ये प्राप्त झालं. वृंदावनातून गायब झाले ना भक्ती, ज्ञान, वैराग्य. आणि जिथे भागवत कथा चालू होती तिथे कथेच्या मध्यभागी या ठिकाणी ज्ञान वैराग्य प्रगट झाले. बोलो गोपाल कृष्ण भगवान की. कथेमुळे या ठिकाणी त्यांना नव चैतन्य प्राप्त झालं. कथेचं पुण्य मिळाल्यामुळे दारिद्र्य निघून गेलं, दैन्य दारिद्र्य दुःख सगळं नाहीस झालं. आणि भक्ती ज्ञान वैराग्य तिघी आनंदी झाले, सुखी झाले, समाधानी झाले.
कथेमुळे या ठिकाणी समाधानी झाले. आणि जेव्हा या ठिकाणी कथेच्या शेवटी शेवटी ज्ञान वैराग्य सुद्धा भगवंताच्या भजनामध्ये तल्लीन झाले, नृत्य करू लागले, पावल्या घेऊ लागले, मग देवाला सुद्धा राहवलं नाही. देव सुद्धा वैकुंठातून या ठिकाणी आपल्याला दर्शन देण्याकरता या जसं हरिद्वारच्या कथेमध्ये या ठिकाणी देवाचं आगमन झालं, तसंच आज भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं आगमन या ठिकाणी कथेमध्ये होणार आहे. पण ही जी चटाई आहे छोटी, ही झाकी करता ठेवायची. महिला मंडळी पलीकडे सरका. ही जी चटाई आहे ना छोटी 2 फुटाची, झाकी येण्यासाठी रोज ठेवायची मोकळी तशी. तुम्ही इकडे सरका थोडं, इकडे सरका, तिकडे सरका. भगवान परमात्म्याचं आगमन या ठिकाणी होणार आहे. आज कार्यक्रमाचा प्रथम दिवस सांगतेकडे निघत आहे. चला, भगवान परमात्मा आपल्याला दर्शन देण्याकरता निघाले आहे. चलो गोपाल कृष्ण भगवान की चला त्या देवाचं भजन करूया.
जय हो.
उठून उभे राहा आणि 2 मिनिटं भजन करू, देवाचं स्वागतही करू आणि देवाच्या भजनाचा आनंदही या ठिकाणी घेऊ.
गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हात वर टाळे.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हो, टाळे, टाळे, टाळे. श्री राधे.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण
वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण.
वासुदेव.
बोलो गोपाल कृष्ण भगवान की जय हो. क्या बात है. कन्हैया करता, नारदांकरता आणि भक्ती ज्ञान वैराग्य करता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आमचे विनायक दादा जाधव, त्यांनी सुंदर पात्र या ठिकाणी बनवले. पात्र घेणाऱ्यांना सगळ्यांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आरतीसाठी जोड्या जोड्या पुढे या, या जोड्या जोड्या पुढे या. आज कथेचा प्रथम दिवस पूर्ण झालेला आहे. संपूर्ण आपली कथा श्री सिद्ध गणेशा यूट्यूब चॅनल लाईव्ह चालू आहे. चॅनल पहा, सबस्क्राईब करा, कथेचा घर बसल्याही आनंद घ्या. चला, आरतीसाठी जोड्या जोड्या पुढे या. उद्या ठीक 1 वाजता.
पापियों का पाप से, पापियों को पाप से, पापियों को पाप से, पापियों को पाप से, पापियों को पाप।